फ्रेंड्स, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत. तर बनवायचं सोडून दे, आजच पीठ खाऊन घेतो.
हा.
थोडं अजून.
आणि असं ते तोंड.
फ्रेंड्स, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमच्या हनीला ना भूक लागलेली आहे ना गं.
हा.
तर जेवण झाले, पण आता दुपारचे एक वाजलेलं आहे. तर भूक लागलेली आहे हनीला आणि मग आता नेमकं काय बनवावं, काय बनवायचं आहे गं? हां सांग.
मम्मी, आईस्क्रीम बनायचंय. आईस्क्रीम.
आईस्क्रीम बनवायचं?
हा, आईस्क्रीम येतं.
मला आईस्क्रीम नाही बनवता येत बेटा.
पाव.
<laughs> पाव दुकानातून घेऊन येऊ. तर हनीसाठी मी स्वीट डोसा बनवणार आहे.
डोसा.
डोसा. ये ही ही ही. तर हनीसाठी स्वीट डोसा बनवणार आहे मी. बघूया, पहिल्यांदा बनवते, कसं येतो कसं नाही, है ना?
हम्म.
भूक तर लागली आहे, आता काही ना काहीतरी बनवावंच लागेल <laughs> ना ग. पोटात पोटात तर उंदीर सर उड्या मारायला लागले पोटामध्ये ना ग, टमीमध्ये. काय सांगते, खाना दे दो, खाना दे दो आणि जल्दी जल्दी खाना दे दो सांगताय का उंदीर, पोटातले उंदीर. तर मित्रांनो चला बनवते हनीसाठी, है ना?
हा.
बनवायचं का?
हा.
तर मी इथं गूळ घेतला आहे आणि गूळ आहे ना मी टाकून याच्यात टाकून आणि पाणी ॲड करून घेते आणि थोडंसं उकळून घेते, म्हणजे बस एवढंच घेते. तर ते आपलं उकळून घेते मी. उघडायला टाईम लागेल ना, म्हणून गरम करते. तर लगेच होऊन जाईल म्हणून म्हटलं थोडंसं उकळून घेते, मग ठेवून घ्या. पिठाचं बनवणार आहे, गव्हाच्या पिठाचं पीठ काढून घेते मी आता. तर पीठ घेतलं आहे आणि थोडंसं बेसनचं पीठ घेतलं आहे मी चवीसाठी आणि याच्यात आता हे पाणी ॲड करणार आहे आणि मस्त मिक्स करून घेणार आहे. तर होतंय होतंय होतंय, थोडा टाईम लागेल है ना. आणि थोडंसं चवीसाठी मीठ टाकणार आहे मी, है ना.
हा.
पहिल्यांदा बनवते, कमेंटमध्ये सांगा. पाणी झालं आपलं तयार ना. थोडंसं थंड होऊ देते,
तर माहिती का, मी मी खुर्चीवर इथं बाबाला ठेवलंय.
जास्त गरम आहे, हां थोडंसं गरम आहे. आताच काढ उतरवलं आहे खाली आणि तवा हा घेणार आहे मी, अशी तवा घेणार आहे. पटपट बनवूया, आता मला भूक लागून गेली.
आणि आता लागलेलीच होती भूक आणि मला पण लागली. बाप रे बाप, थोडंसं थंड होऊ देते मी. बरोबर आहे.
वाव, मस्त आहे ग.
मस्त खाल्लं तू.
माझी माझी मम्मी काय बनवते बघ.
हम्म.
खुशबू येते माझ्या.
खुशबू येते तुला?
हा, टाकते.
मागे का थोडं तर पीठ होतंय मस्त. थोडं अजून टाकणार आहे पाणी. हं. पातळ. तर बघा मस्त झालेलं आहे पीठ, डोसाचं पीठ झालेलं आहे तयार, है ना? परफेक्ट आहे. तर आता चला सुरुवात करूया बनवायची. तर तवा ठेवला आहे आणि आपलं पीठ ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. मध्ये मध्ये गाठ राहून गेले का?
हा ना ग.
तर चला, तर आता थोडंसं तेल टाकून देते.
मम्मी मम्मी गोल गोल दंड बन,
अगं गोल गोल कसं येतं मग?
गोल गोल असं डोळे काढायचं आणि असं ते तोंड द्यायचं आणि डोळे काढायचं परत हे. मम्मी माझा हात दुखते, तूच पकड.
ये हुआ हमारा डोसा, दिखा ना इधर. हा,
देखा इधर.
तर भारताचा नकाशा झालाय आमचा डोसा, है ना?
हा डोसा
डोसा पण चवीला मस्त येणार आहे असं वाटतंय मला, है ना? पहिल्यांदा बनवते मित्रांनो, ना एक लाईक करून द्यायचं प्लीज.
नाही म्हणते ती.
नाही म्हणते नाही, प्लीज एक लाईक करून दे. आणि सांगून दे. आपला डोसा झालाय रेडी.
अय, असं डोसा होता काय ग?
मग कसा होता ग? हां, आता सेकंड वाला टाकते सर. चिटकन ना तेल टाकते.
मला खायचं आहे डोसा.
डोसा
कसं आहे का, कसं आहे?
उई,
असा डोसा होता ते. हा का? बोला मग एकदा खाऊ दे ना.
मला वाटतं हा सेकंडवाला डोसा चांगला येईल.
तीन एक दोन मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
हम्म. हां, खाऊन तर बघ आधी.
खाऊ दे.
खाल्ला का? छान आहे का?
ए,
मस्त आहे.
गोड आहे, खूप गोड आहे.
हा, आपला डोसा, सेकंड डोसा झालाय तयार.
हे बघा,
हे बघो, चालू दे तुझं.
काय झालं तुझं? पोटामध्ये उंदर होऊन गेले का तुझे? काय गं?
हम्म?
पोटामध्ये उंदर होऊन गेले तुझे?
हम्म.
खाऊ दे, खाऊ दे असं. हा.
हम्म. तर फायनली आमचा डोसा झालाय तयार. बघा मस्त आले. पहिल्याच चांगला नव्हता पण दुसरं चांगले आले.
मम्मी, मी बोलत होते अशी.
हे बघा मस्त झालेले आहे.
मम्मी.
तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. टेस्ट मस्त आहे डोस्याची, स्वीट डोस्याची ना का नाही. आणि मी टेस्ट करून पाहिले आहे आणि मी पण टेस्ट करून बघितलेला आहे, तर चव मस्त झालेली आहे आणि डोसा पण भारी झालेला आहे गोल आकाराचा. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला या रेसिपीसाठी एक सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा की डोसा कसा झालेला आहे ते ना गणी.
हा.
हां, तर बाय.
बाय.